होश वालों को खबर क्या, वो कागज की कश्ती, थोडी थोडी पिया करो, चुपके चुपके यासारख्या एकाहून एक गझलांच्या वर्षावांनी करवीरकर रसिक चिंब झाले. गझल विश्वातील सम्राटांच्या अनेक गाजलेल्या हिंदी आणि मराठी गझलांच्या सादरीकरणानं रसिकांची शनिवारची सायंकाळ अविस्मरणीय बनली. निमित्त होतं गझल स्टोरी या कार्यक्रमाचं. केशवराव भोसले नाट्यगृहात सादर झालेल्या या मैफिलीला रसिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला.
Kolhapur चे संगीतकार दिनकर पोवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीतकार शशांक पोवार आणि रविराज पोवार यांच्या पुढाकारातून षड्जगंधार संस्थेच्या वतीनं गझल स्टोरी ही मैफिल पार पडली. केशवराव भोसले नाट्यगृहात झालेल्या या मैफिलीसाठी रसिकांनी प्रचंड गर्दी केल्यामुळं अनेकांना उभं राहून मैफिल बघण्याची वेळ आली. हजारो ख्वाहिशे ऐसी या अभिजित कोसंबीच्या गझलनं मैफिलीची सुरुवात झाली, तर प्रल्हाद पाटीलनं रंजिश ही सही ही गझल गाऊन रसिकांची वाहवा मिळवली. त्यानंतर प्रसेनजित कोसंबी, रणजित बुगले आणि शर्वरी जाधव यांनी एकाहून एक सरस गझल गाऊन रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
भर न जाए कहीं, तू भी दिल से उतर न जाए कहीं, नीयते शौक भर न जाए कहीं.
दिल ये पागल दिल मेरा क्यों बुझ गया आवारगी. इस दश्त में एक शहर था, इस दश्त में एक शहर था, वो क्या हुआ आवारगी.
शर्वरी जाधवनं गायलेल्या तरुण आहे रात्र अजुनी या मराठी गझललाही वन्स मोरच्या गजरात रसिकांनी दाद दिली. या मैफिलीचा समारोप चिठ्ठी आई है या गझलनं करून रणजित बुगलेसह संयोजकांनी दिवंगत गझल गायक पंकज उदास यांना आदरांजली वाहिली. गायकांना सारंगीवर अर्पित मालवीय, ऑक्टोपॅडवर संजू साळोखे, तबल्यावर प्रशांत देसाई, बासरीवर डॉक्टर सचिन जगताप, वायलिनवर केदार गुळवणी, सिंथेसायझरवर आकाश साळोखे, हार्मोनियमवर स्वानंद जाधव यांच्यासह गणेश साळोखे, उद्धव जाधव आणि अनिकेत ससाने यांनी संगीत साथ दिली. या मैफिलीचं बहारदार निवेदन निशांत गोंधळी यांनी केलं. 2.5 तासाहून अधिक काळ चाललेल्या कार्यक्रमानं करवीरकर रसिक तृप्त झाले.